नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2024 मध्ये आलेली सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या विषयावर आधारित 50 प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. सोबतच आपल्याला ही सर्व क्वेश्चन पेपर PDFमध्ये पण आपल्याला अवेलेबल करून देणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला PDF कुठे मिळतील याचीही माहिती दिलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका 2024 या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता झाल्या? पर्याय ए आहे 16व्या लोकसभेच्या स्थापनेकरिता, पर्याय बी आहे 18व्या, पर्याय सी आहे 20व्या आणि पर्याय डी आहे 15व्या. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, 18व्या लोकसभेच्या स्थापनेकरिता या निवडणुका पार पडलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. या निवडणुका 19 एप्रिल ते 1 जून 2024 या दरम्यान पार पडलेल्या आहेत. तसेच देशभरामध्ये या निवडणुका एकूण 7 टप्प्यामध्ये पार पडलेल्या आहेत. तर हाही प्रश्न आपल्याला विचारला जाईल. पुढचा प्रश्न आहे आपला, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले नाही? पर्याय ए आहे गीता रहस्य, पर्याय बी आहे काळे पाणी, पर्याय सी आहे सोनेरी पाने, पर्याय डी आहे जोसेफ मॅझिनी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए गीता रहस्य. या पुस्तकाचे लेखक लोकमान्य टिळक हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय ए आहे RG Bhandarkar, पर्याय बी आहे MG Ranade, पर्याय क्रमांक सी आहे गोपाळ कृष्ण गोखले आणि पर्याय क्रमांक डी आहे आत्माराम पांडुरंग. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना 31 मार्च 1867मध्ये केली होती. पुढचा प्रश्न आहे, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? पर्याय ए आहे पुणे नागपूर, पर्याय बी आहे नाशिक पुणे, पर्याय क्रमांक सी आहे मुंबई ते नागपूर आणि पर्याय क्रमांक डी आहे नाशिक ते नागपूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई ते नागपूर या दोन शहरांना समृद्धी महामार्ग जोडतो. या महामार्गाबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेही आपण लक्षात ठेवा. या महामार्गाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असेही म्हणले जाते. हा महामार्ग एकूण 701 किलोमीटर लांबीचा आहे. 6 पदरी महामार्ग आहे. 120 मीटर एवढी रुंदी आहे. हा महामार्ग महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यातून जातो, 26 तालुक्यांमधून जातो आणि 390 गावांमधून हा महामार्ग जातो. तर हे सर्व गोष्टी लक्षात ठेवा, याच्यापैकी कुठलाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी वयाची पात्रता काय आहे?
पर्याय ए आहे 21 ते 60 वर्ष, पर्याय बी आहे 18 ते 60 वर्ष, पर्याय सी आहे 21 ते 65 वर्ष आणि पर्याय क्रमांक डी आहे 18 ते 65 वर्ष. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी 18 ते 65 वर्ष, कारण नुकतंच वयोमर्यादा वाढवून देण्यात आलेली आहे. सोबतच हेही लक्षात ठेवा, या योजनेमधून महिलांना दरमहा 1500 रुपये लाभ देण्यात येणार आहे. तसेच कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे हे बंधनकारक असणार आहे आणि एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलाच या योजनेसाठी अर्ज करू शकतात किंवा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे आपला, सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? पर्याय ए आहे इस्रायल, पर्याय बी आहे जर्मनी, पर्याय सी आहे भारत आणि पर्याय डी आहे युक्रेन. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, इस्रायल या देशाने सी डोम ही हवाई संरक्षण प्रणाली विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये बांधले जात आहे? पर्याय ए आहे रत्नागिरी, पर्याय बी आहे रायगड, पर्याय सी आहे पालघर आणि पर्याय डी आहे ठाणे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, पालघर या जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर बांधले जात आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? पर्याय ए आहे आसाम, पर्याय बी आहे मणिपूर, पर्याय क्रमांक सी आहे मेघालय आणि पर्याय क्रमांक डी आहे अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश या राज्याचे पेमा खांडू हे मुख्यमंत्री म्हणून कार्यरत. पुढचा प्रश्न आहे आपला, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? पर्याय ए आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक बी आहे महात्मा ज्योतिराव फुले, पर्याय क्रमांक सी आहे विनोबा भावे आणि पर्याय क्रमांक डी आहे सावित्रीबाई फुले. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांचे आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न असणार आहे आपला, रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ए आहे क्रिकेट, पर्याय क्रमांक बी आहे गोल्फ, पर्याय क्रमांक सी आहे टेनिस आणि पर्याय क्रमांक डी आहे फुटबॉल. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, गोल्फ या खेळाशी संबंधित आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, ही सर्व प्रश्न उत्तरे पोलीस भरती परीक्षेमध्ये आलेली प्रश्न उत्तरे आहेत जे आपण कव्हर करत आहोत. याच्या PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करून देईल, तर ते पण तुम्ही पाहू शकता. तिथे मी तुम्हाला लिंक अवेलेबल करून देईल PDFची, तर ते जाऊन आपण पाहू शकता. त्यामुळे हे सर्व प्रश्न एकतर लिहून घेत चला किंवा 2-3 वेळेस हा व्हिडिओ पहा, आपल्याला हे प्रश्न पाठ होऊन जातील. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कोठे आहे? पर्याय ए आहे पुणे, पर्याय बी आहे नाशिक, पर्याय सी आहे मुंबई आणि पर्याय डी आहे नागपूर. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला, ऑलिम्पिक 2024 स्पर्धा कोठे होणार आहेत? पर्याय ए आहे पॅरिस, पर्याय बी आहे सिडनी, पर्याय सी आहे न्यूयॉर्क आणि पर्याय डी आहे टोकियो. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ए पॅरिस हे आपलं उत्तर असणार आहे. फ्रान्स या देशामध्ये पॅरिस या ठिकाणी ऑलिम्पिक 2024ची स्पर्धा आता जवळपास संपुष्टात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकवर आधारित आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत, त्या व्हिडिओची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करून देतो, तर तेही आपण जाऊन पाहू शकता, कारण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत जे की पॅरिस ऑलिम्पिकवरती आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे आपला, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए आहे नर्मदा नदी, पर्याय बी आहे कृष्णा नदी, पर्याय क्रमांक सी आहे गोदावरी नदी आणि पर्याय क्रमांक डी आहे भीमा नदी. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, गोदावरी नदीवर जायकवाडी धरण बांधण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, हे संत गवळणी आणि भारुडांसाठी प्रसिद्ध आहेत. पर्याय ए आहे संत ज्ञानेश्वर, पर्याय क्रमांक बी आहे संत नामदेव, पर्याय क्रमांक सी आहे संत एकनाथ आणि पर्याय क्रमांक डी आहे संत तुकाराम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, संत एकनाथ हे गवळणी आणि भारुडांसाठी प्रसिद्ध होते. पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? पर्याय ए आहे डॉक्टर हमीद अन्सारी, पर्याय क्रमांक बी आहे अमित शहा, पर्याय क्रमांक सी आहे जगदीप धनखड, पर्याय क्रमांक डी आहे ओम बिर्ला. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, जगदीप धनखड हे सध्या भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्य करत आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, चतुर्भुज सुरक्षा मंच क्वाडचा खालीलपैकी कोणता देश सदस्य देश नाही? पर्याय ए आहे ऑस्ट्रेलिया, पर्याय क्रमांक बी आहे जपान, पर्याय क्रमांक सी आहे फ्रान्स आणि पर्याय क्रमांक डी आहे अमेरिका. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, फ्रान्स हा देश क्वाडचा सदस्य देश नाही. तर क्वाडचे सदस्य देश कोणते कोणते आहेत तेही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. क्वाडमध्ये ऑस्ट्रेलिया आहे, जपान आहे, अमेरिका आहे आणि भारत या चार देशांचा मिळून क्वाड हे संघटना तयार झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, हुकुमशहा हिटलर कोणत्या वर्षी आत्महत्या करून मेला? पर्याय ए आहे 1942 साली, पर्याय क्रमांक सी आहे 1943 साली, पर्याय क्रमांक सी आहे 1944 साली आणि पर्याय क्रमांक डी आहे 1945 साली. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 1943 या साली हिटलरने स्वतःवरती गोळी झाडून आत्महत्या केली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला?
पर्याय क्रमांक ए आहे अशोक सराफ, पर्याय क्रमांक बी आहे प्रमोद महाजन, पर्याय क्रमांक सी आहे आप्पासाहेब धर्माधिकारी आणि पर्याय क्रमांक डी आहे सचिन तेंडुलकर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रमोद महाजन यांना 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसंच अशोक सराफ यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला होता. तर हेही आपल्याला माहिती असायला हवं आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? पर्याय क्रमांक ए आहे 22 फेब्रुवारी, पर्याय क्रमांक बी आहे 24 फेब्रुवारी, पर्याय क्रमांक सी आहे 26 फेब्रुवारी आणि पर्याय क्रमांक डी आहे 28 फेब्रुवारी. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणता वायू हा हरितगृह प्रवाहास कारणीभूत नाही? पर्याय ए आहे नायट्रस ऑक्साईड, पर्याय बी आहे ऑर्गॉन, पर्याय सी आहे मिथेन, पर्याय क्रमांक डी आहे कार्बन डायऑक्साईड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए नायट्रस ऑक्साईड हा हरितगृह प्रवाहास कारणीभूत ठरत नाही. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? पर्याय ए आहे हिंदी महासागर, पर्याय क्रमांक बी आहे प्रशांत महासागर, पर्याय क्रमांक सी आहे बंगालचा उपसागर आणि पर्याय क्रमांक डी आहे अरबी समुद्र. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी प्रशांत महासागर. पुढचा प्रश्न आहे आपला, नुकत्याच पार पडलेल्या T20 विश्वचषकात किती संघांनी सहभाग घेतला होता? पर्याय ए आहे 20, पर्याय क्रमांक बी आहे 16, पर्याय क्रमांक सी आहे 18 आणि पर्याय क्रमांक डी आहे 12. पुढचा प्रश्न आहे आपला, नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले आहेत? पर्याय ए आहे 1 जून 2023, पर्याय क्रमांक बी आहे 1 जुलै 2024, पर्याय क्रमांक सी आहे 1 एप्रिल 2023 आणि पर्याय क्रमांक डी आहे 1 एप्रिल 2024. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी बरोबर आहे, 1 जुलै 2024 पासून नवीन मुख्य फौजदारी कायदे लागू झालेले आहेत. प्रश्न पुढचा आहे, नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक ए आहे वि वा शिरवाडकर, पर्याय क्रमांक बी आहे राम गणेश गडकरी, पर्याय क्रमांक सी आहे प्र के अत्रे आणि पर्याय क्रमांक डी आहे विश्राम बेडेकर. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए वि वा शिरवाडकर यांनी हे नाटक लिहिले, विष्णू वामन शिरवाडकर. पुढचा प्रश्न आहे, पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतात? पर्याय क्रमांक ए आहे पोलीस अधीक्षक, पर्याय क्रमांक बी आहे पोलीस आयुक्त, पर्याय क्रमांक सी आहे जिल्हाधिकारी आणि पर्याय क्रमांक डी आहे उपविभागीय दंडाधिकारी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी जिल्हाधिकारी हे पोलीस पाटलाची नियुक्ती किंवा पोलीस पाटलाची नेमणूक करतात.
पुढचा प्रश्न आहे आपला, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणाला देण्यात आले? पर्याय क्रमांक ए आहे फिरोजशाह मेहता, पर्याय क्रमांक बी आहे नाना शंकरशेठ, पर्याय क्रमांक सी आहे दादाभाई नौरोजी आणि पर्याय क्रमांक डी आहे लोकमान्य टिळक. तर बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह असे म्हटले जात असत. प्रश्न पुढचा असणार आहे आपला, पुणे ते मुंबई महामार्गावर कोणता घाट आहे? पर्याय क्रमांक ए आहे कासारा घाट, पर्याय क्रमांक बी आहे फोंडा घाट, पर्याय क्रमांक सी आहे खंबाटकी घाट, पर्याय क्रमांक डी आहे बोरघाट. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी बोरघाट हा पुणे ते मुंबई महामार्गावर आढळतो. पुढचा प्रश्न आहे आपला, समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय क्रमांक ए आहे उत्तराखंड, पर्याय क्रमांक बी आहे उत्तर प्रदेश, पर्याय क्रमांक सी आहे केरळ आणि पर्याय क्रमांक डी आहे आसाम. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, उत्तराखंड हे राज्य देशातील पहिले राज्य आहे जिथे समान नागरी कायदा लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोकडून कोणती मोहीम राबवण्यात येणार आहे? पर्याय क्रमांक ए आहे गगनयान या मोहिमेद्वारे, पर्याय क्रमांक बी आहे चांद्रयान या मोहिमेद्वारे, पर्याय क्रमांक सी आहे अवकाशयान या मोहिमेद्वारे आणि पर्याय क्रमांक डी आहे सौरयान या मोहिमेद्वारे. तर बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए गगनयान या मोहिमेद्वारे इस्रोकडून अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी मोहीम राबवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, सौर ऊर्जा निर्मितीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक ए आहे चौथा, पर्याय क्रमांक बी आहे पहिला, पर्याय क्रमांक सी आहे तिसरा आणि पर्याय क्रमांक डी आहे सातवा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, भारताचा तिसरा क्रमांक सौर ऊर्जा निर्मितीत लागतो, तर चीन हा प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आले आहे? पर्याय ए आहे तलवार, पर्याय बी आहे दांडपट्टा, पर्याय सी आहे भाला आणि पर्याय डी आहे वाघनखे. तर पर्याय क्रमांक बी दांडपट्टा या शस्त्राला महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? पर्याय क्रमांक ए आहे अकोला, पर्याय क्रमांक बी आहे पुणे, पर्याय क्रमांक सी आहे अंमळनेर आणि पर्याय क्रमांक डी आहे वर्धा. तर विद्यार्थी मित्रांनो, बरोबर उत्तर असणार आहे जळगाव जिल्ह्यामधील अंमळनेर येथे हा 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला?
पर्याय क्रमांक ए आहे गॉडझिला, पर्याय क्रमांक बी आहे प्युअर थिंग्स, पर्याय क्रमांक सी आहे ओपनहायमर आणि पर्याय क्रमांक डी आहे अनाटॉमी ऑफ अ फॉल. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी ओपनहायमर या पुरस्काराला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणता भारतीय नागरिकांचा हक्क नाही? पर्याय क्रमांक ए आहे मालमत्तेचा हक्क, पर्याय क्रमांक बी आहे समतेचा हक्क, पर्याय क्रमांक सी आहे घटनात्मक उपाययोजनांचा हक्क आणि पर्याय क्रमांक डी आहे शोषणविरोधीचा हक्क. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए मालमत्तेचा हक्क हा भारतीय नागरिकांचा हक्क नसून तो आता कायदेशीर अधिकार म्हणून नमूद करण्यात आलेला आहे. तर हा हक्क 44व्या संविधानिक दुरुस्तीनुसार मूलभूत अधिकारातून वगळून कायदेशीर अधिकार म्हणून नमूद करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? पर्याय 1 आहे एकस्तरीय, पर्याय बी आहे द्विस्तरीय, पर्याय सी आहे त्रिस्तरीय आणि पर्याय क्रमांक डी आहे बहुस्तरीय. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे त्रिस्तरीय. पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर असणार आहे. तर जिल्हा स्तरावरती आपल्याला जिल्हा परिषद पाहायला मिळते, तालुका स्तरावरती आपल्याला पंचायत समिती पाहायला मिळते, तर गाव स्तरावरती आपल्याला ग्रामपंचायत पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? पर्याय क्रमांक ए आहे पोलीस उपआयुक्त, पर्याय क्रमांक बी आहे पोलीस आयुक्त, पर्याय क्रमांक सी आहे अप्पर पोलीस आयुक्त, पर्याय क्रमांक डी आहे सहाय्यक पोलीस आयुक्त. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी पोलीस आयुक्त हे पोलीस दलातील वरिष्ठ दर्जाचे पद आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो? पर्याय क्रमांक ए आहे मुंबई व ठाणे, पर्याय क्रमांक बी आहे मुंबई व रायगड, पर्याय क्रमांक सी आहे ठाणे व रायगड, पर्याय क्रमांक डी आहे मुंबई व पुणे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ठाणे व रायगड या दोन जिल्ह्यांच्या भागांचा मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, नुकत्याच पार पडलेल्या T20 world cup मालिकेचा मॅन ऑफ the tournament कोणाला घोषित करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक ए आहे विराट कोहली, पर्याय क्रमांक बी आहे जसप्रीत बुमरा, पर्याय क्रमांक सी आहे सूर्यकुमार यादव आणि पर्याय क्रमांक डी आहे रोहित शर्मा. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी जसप्रीत बुमरा यांना मॅन ऑफ the tournament म्हणून घोषित करण्यात आलं होतं. तसंच शेवटच्या मॅचसाठी विराट कोहली यांना मॅन ऑफ the match हा पुरस्कार देण्यात आलेला होता. प्रश्न पुढचा आहे, 2 जुलै 2024 रोजी हाथरस शहरामध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन 100पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला.
तर हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक ए आहे मध्य प्रदेश या राज्यामध्ये, पर्याय क्रमांक बी आहे हरियाणा या राज्यामध्ये, पर्याय क्रमांक सी आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आणि पर्याय क्रमांक डी आहे पंजाब या राज्यामध्ये. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये हाथरस हे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, 1970च्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्याच्या उद्देशाने राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची निर्मिती केली? पर्याय क्रमांक ए आहे म्हाडा, पर्याय क्रमांक बी आहे सिडको, पर्याय क्रमांक सी आहे हुडको, पर्याय क्रमांक डी आहे MIDC. तर पर्याय क्रमांक बी हे आपले बरोबर उत्तर असणार आहे. सिडको या महामंडळाची स्थापना नवी मुंबई या शहराचा निर्मिती आणि विकास करण्याच्या उद्देशाने केली होती. पुढचा प्रश्न आहे आपला, राज्यसभेचे सध्याचे सभापती कोण आहेत? पर्याय क्रमांक ए आहे जगदीप धनखड, पर्याय क्रमांक बी आहे ओम बिर्ला, पर्याय क्रमांक सी आहे किरण रिजिजू, पर्याय क्रमांक डी आहे हरिवंश सिंग. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए जगदीप धनखड हे राज्यसभेचे सध्याचे सभापती म्हणून कार्य करत आहेत. तसंच आपल्याला हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर देशाचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न पुढचा आहे आपला, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? पर्याय क्रमांक ए आहे भूपेन हजारिका सेतू, पर्याय क्रमांक बी आहे महात्मा गांधी सेतू, पर्याय क्रमांक सी आहे अटल सेतू आणि पर्याय क्रमांक डी आहे बांद्रा वरळी सी लिंक. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी अटल सेतू हा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू म्हणून ओळखला जात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, रशियन बनावटीच्या कोणत्या असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतात केले जात आहे? पर्याय क्रमांक ए आहे AK-203, पर्याय क्रमांक बी आहे AK-56, पर्याय क्रमांक सी आहे AK-103 आणि पर्याय क्रमांक डी आहे AK-304. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए AK-203 या असॉल्ट रायफलचे उत्पादन सध्या भारतामध्ये सुरू आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? पर्याय क्रमांक ए आहे अमेरिका, पर्याय क्रमांक बी आहे भारत, पर्याय क्रमांक सी आहे चीन आणि पर्याय क्रमांक डी आहे जपान. त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी भारत. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणता जिल्हा नक्षल प्रभावित नाही? पर्याय ए आहे भंडारा, पर्याय क्रमांक बी आहे गोंदिया, पर्याय क्रमांक सी आहे हिंगोली, पर्याय क्रमांक डी आहे गडचिरोली. प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी हिंगोली हा जिल्हा नक्षल प्रभावित क्षेत्र नाही किंवा जिल्हा नाही. पुढचा प्रश्न आहे आपला, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते एकक किंवा तंत्रज्ञान वापरतात?
पर्याय ए आहे वर्णलेखन तंत्रज्ञान, पर्याय बी आहे सोनार तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक सी आहे निष्कर्षण तंत्रज्ञान आणि पर्याय क्रमांक डी आहे अपवर्तनांक मापी. तर बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, सोनार तंत्रज्ञानाचा वापर समुद्राची खोली मोजण्यासाठी केला जातो किंवा यालाच फॅथम असेही म्हणतात. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणता खेळाडू ऑलिम्पिक पदक विजेता नाही? पर्याय क्रमांक ए आहे अभिनव बिंद्रा, पर्याय क्रमांक बी आहे लिएंडर पेस, पर्याय क्रमांक सी आहे मिल्खा सिंग, पर्याय क्रमांक डी आहे कर्णम मल्लेश्वरी. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, मिल्खा सिंग यांनी कोणतेही ऑलिम्पिक पदक जिंकलेले नाही. तसेच लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, अटलांटा येथील 1996च्या ऑलिम्पिकमध्ये लिएंडर पेस यांनी कांस्य पदक पटकावले होते. तसेच अभिनव बिंद्रा यांनी 2008च्या बीजिंग येथील ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल जिंकलेले होते. तसेच कर्णम मल्लेश्वरी यांनी 2000च्या सिडनी येथील ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात लहान महासागर कोणता? पर्याय क्रमांक ए आहे आर्क्टिक महासागर, पर्याय क्रमांक बी आहे प्रशांत महासागर, पर्याय क्रमांक सी आहे दक्षिण महासागर आणि पर्याय क्रमांक डी आहे अटलांटिक महासागर. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, आर्क्टिक महासागर हा सर्वात लहान महासागर म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी सर्वात जास्त लोकसंख्या असणारे राज्य कोणते? पर्याय क्रमांक ए आहे महाराष्ट्र, पर्याय क्रमांक बी आहे कर्नाटक, पर्याय क्रमांक सी आहे राजस्थान आणि पर्याय क्रमांक डी आहे तामिळनाडू. पुढचा प्रश्न आहे आपला, सर्वसामान्य माणसाच्या हृदयाच्या ठोके दर मिनिटाला किती पडतात? पर्याय ए आहे 72, पर्याय बी आहे 70, पर्याय क्रमांक सी आहे 80 आणि पर्याय क्रमांक डी आहे 76. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कॉमेंट करायचं आहे की सर्वसामान्य माणसाच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला किती पडतात. पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न पाहूयात आपला. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या राज्याला नेपाळची सीमा लागत नाही? पर्याय ए आहे बिहार, पर्याय बी आहे ओडिसा, पर्याय क्रमांक सी आहे उत्तर प्रदेश आणि पर्याय क्रमांक डी आहे उत्तराखंड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक बी, ओडिसा या राज्याला नेपाळ या देशाची सीमा लागत नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे प्रश्न उत्तरे आपण 2024च्या पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये आलेली प्रश्न उत्तरे कव्हर केलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि सोबत जर आपल्याला प्रश्नपत्रिकांचे PDF हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला Telegram चॅनलची लिंक ॲड करून देत आहे.
ज्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले प्रश्न उत्तरे आपल्याला त्या PDF फाईलमध्ये पाहायला मिळतील. तर Telegram चॅनलवरती जाऊन आपण PDF file download करून इतरही प्रश्न उत्तरांचा अभ्यास आपण करू शकता. जसं मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, हेही प्रश्न उत्तरे आपण त्यामध्ये कव्हर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर येत राहतील. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.